नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
राजेंद्र अण्णा देशमुख यांची उमेदवारी फायनल, लढतीचे चित्र, मतदार पक्षाच्या उमेदवाराची डोकेदुखी वाढली. खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आज अर्ज काढण्याचे शेवटच्या दिवशी बऱ्याच उमेदवारांनी आपले नामांकन अर्ज माघारी घेतले. त्यामध्ये सांगली जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी अर्ज काढून घेतल्याने खानापूर मतदारसंघात तिरंगी लढतीचे चित्र स्पष्ट झाले आहे. आटपाडीचे माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, शिंदे गटाचे सुहास बाबर व राष्ट्रवादी गटाचे शरद पवार राष्ट्रवादी शरद पवार गटाचे वैभव पाटील यांचे उमेदवारी अर्ज प्रामुख्याने राहिले आहेत. त्यामुळे खानापूर विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढत होणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आटपाडी तालुका, खानापूर तालुका व तासगाव तालुक्यातील विसापूर सर्कलचा भाग येथे अर्ज फायनल झाल्यानंतर अण्णा काय म्हणाले ते आपण पाहूया.
आज अर्ज घ्यायची शेवटची तारीख होती. माझा अर्ज कायम राहिलेला आहे. सगळ्यांना प्रश्न पडायचा, राजेंद्र अण्णा मागं घेणार. पाच वेळेला मी थांबलोय. पंचवीस वर्ष पंच्याण्णवपासून मी पंच्याण्णवची आमदारकी केली आणि पाच वर्ष थांबलोय. आता जनतेच्या तिकिटावरती मी उभा राहिलेलो आहे. त्यामुळं समोर असणारे दोन पक्ष आणि बाकीचे काय अपक्ष असतील त्यांच्याबरोबर आपल्याला हे रणधुमाळी करायची आहे आणि ह्यामध्ये शंभर टक्के यश माझ्या बाजूला आहे. आणि ह्या भागातले जे प्रश्न आहेत ते प्रश्न मी पंच्याण्णवपासनं हाताळतोय. वेळ प्रसंगी ह्या माजी आमदारांच्या बरोबर भांडण करायला सुद्धा मी मागं पुढं पाहिलेलं नाही आणि त्याची शिक्षा पण मी भोगलेली आहे. हे सगळ्यांना ज्ञात आहे. त्यामुळे हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी शेतीच्या पाण्याचे असतील, विजेचे असतील, लोक लोकांच्या हाताला काम देण्याचे विषय असेल, एम I D C असेल, वेगवेगळे प्रश्न आहेत, शिक्षणाचे असतील, ह्या सगळे प्रश्न मी हाताळण्याचा आणि चांगल्या पद्धतीनं त्याला न्याय देण्याचा मी प्रयत्न करतो.
आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड.
संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये, मोजकेच प्लॉट शिल्लक. आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.